नमस्कार, मी कोमल The Jhakaas Recipeमध्ये आज आपण बनवणार आहोत दहीवडा. त्यासाठी मी 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. हे दोन्ही एकत्र भिजत घातले तरी चालते किंवा वेगवेगळं घालू शकता. हे दोन्ही डाळी मी आता स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने. तुम्ही रात्री भिजत घालून सकाळी वाटली डाळ तरी चालेल. आता मी ही डाळ स्वच्छ धुवून 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहे. 5 ते 6 तासानंतर पहा डाळ चांगली भिजलेली आहे. आता मी पुन्हा एकदा हे डाळीवर पहा फेस आलेला आहे, तो मी स्वच्छ धुवून घेते पुन्हा 1-2 पाण्याने आणि अशी चाळण आहे त्यावर निथळत ठेवते. 10 मिनटं निथळत ठेवूया. डाळ निथळली की आपण मिक्सरला वाटून घ्यायची. हे पहा, आणि त्यामध्ये 2 हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मीठ हेही टाकायचं आणि चांगली डाळ वाटून घ्यायची बारीक आणि अशी फेटून घ्यायची. आता आपण दहीवड्यासाठी लागणारी हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी मी कोथिंबीर, 2 हिरवी मिरची, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, खोबरं ओलं आणि मीठ अर्धा चमचा आणि अर्धा चमचा साखर हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता आपण वडे बनवूया. वडे बनवण्याच्या आधी आपण चांगलं पीठ हे फेटून घ्यायचं, जे की डबल झालं पाहिजे फुलून आणि असं वरती आले पाहिजेत पटकन वडे. वडे सगळे मी आता असे तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घेते. हे पहा, वडे चांगले तळून झालेले आहेत. आता मी ते काढून घेते एका ताटात. मस्त जाळीदार वडे झालेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं त्या पाण्यामध्ये आणि हलवून घ्यायचं ढवळून आणि त्या पाण्यामध्ये सगळे वडे 10 मिनटं भिजत ठेवायचे. वडे भिजतायत तोपर्यंत एका बाउलमध्ये आपण दही फेटून घेऊया. दह्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि दही चांगलं फेटून घ्यायचं. आता दही वड्याची डिश तयार करूया. मग अशी जे आपण वडे भिजत ठेवलेले ना ते चांगले असे थोडंसं पाणी असं पिळायचं आणि डिशमध्ये काढायचे. त्यावर भरपूर असं दही घालायचं.
त्यावर ग्रीन चटणी घालायची आणि चिंचेची चटणी पण टाकायची. थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आणि चाट मसाला पण, वरून चाट मसाला टाकायचा. तुमच्याकडे शेव असेल तर शेवही टाका. हे पहा, तयार आहे दहीवड्याची प्लेट. मस्त जाळीदार मऊसूद दहीवडा तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.